अहो ऐका ना, तुम्हाला माहित आहे का ना मतदान येत आहे?
हो ज्ञानू, तेच तर मोठा प्रश्न आहे. योग्य उमेदवार कसा निवडायचा? कारण निवडणुकीत तर सर्वजण उभे राहतात, परंतु आपल्या शहरासाठी, आपल्या जनतेसाठी कोण विकासाची चांगली कामं करेल, हाच तर मोठा प्रश्न आहे.
योग्य उमेदवार म्हणजे काय? तर तो असा हवा ना, आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सुटतील. नुसतं दिखाव्याचं काम नको. आपल्या गल्लीतले पाणी, रस्त्यावरची लाईट, महिला सुरक्षित आहे का, हे ज्याला कळतं तो पाहिजे उमेदवार.
बरोबर बोलली ज्ञानू, परंतु आपले प्रश्न तर खूपच आहे. मुख्य म्हटलं म्हणजे बेरोजगारीचा प्रश्न, त्यावर कोण बोलेल?
म्हणूनच मी म्हणते, निवडताना शहराचा आणि जनतेचा विकास डोळ्यासमोर ठेवा. विकास म्हणजे नुसते सिमेंटचे रस्ते नाही. तो उमेदवार दूरदृष्टीचा हवा, जो शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या तिन्ही गोष्टीवर लक्ष देईल.
एकदम खरं बोलतेस ज्ञानू तू. तू दिलेले मुद्दे एकदम बरोबर आहे. तर मंडळी, हे सर्व बघून हाच तो योग्य उमेदवार हे कसं ठरवावं, त्याचा प्रामाणिकपणा आणि भूतकाळातील कार्य हे कसं तपासावं?
मतदान करा विचारपूर्वक. आपला भविष्यकाळ आपल्या.
आपला भविष्य काळ आपल्या हातात.